नगरमध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई झाली. यामध्ये जनशक्तीचा विजय झाला. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांचे पत्रकार परिषदेत प्रतिपादन. नगरमध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई झाली. एका मोठ्या राजकीय पक्षाचा स्टार प्रचारक असलेल्या त्यांना नगरमध्येच बसावे लागले. ही वेळ त्यांच्यावर का आली? आता नेतृत्व त्यांची दखल घेईल का, असा टोलाही राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी बुधवारी 5 जून रोजी सायंकाळी 8 वाजता हॉटेल यश पॅलेस येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केला.
स्टार्टपासून घ्या सर. हां, ओके.
लोकसभा निवडणुकीच्या काल झालेल्या निकालानंतर राज्यामध्ये सर्वात मोठा असणारा जिल्हा अहमदनगर जिल्हा, या जिल्ह्यामधल्या दोन्हीही लोकसभेच्या जागा या महाविकास आघाडी आणि india आघाडीने जिंकलेल्या आहेत. मोठ्या फरकानं जिंकलेल्या आहेत, मोठ्या शक्तीविरुद्ध जिंकलेल्या आहेत. आणि त्यामुळं या जिल्ह्यातील जनतेचे आणि या जिल्ह्यामधल्या पत्रकारांचे, संपूर्ण प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, या सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी पत्रकार परिषद बोलवली. खरं तर या निवडणुकीमध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू असताना देशातले मोठे मोठे नेते मंडळी विरोधी पक्षाकडून आणली गेली, परंतु जनतेनं त्यांच्यावरचा असणारा रोष या निवडणुकीमध्ये व्यक्त केला आणि एक अत्यंत चांगला निर्णय महाविकास आघाडी आणि india आघाडीला दिलेला आहे. देशामध्ये सुद्धा india आघाडीचं सरकार बनेल अशी अपेक्षा आम्हाला या ठिकाणी वाटते. अहमदनगर जिल्ह्यामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, याला जनशक्तीचा विजय झालेला आपल्याला दिसतो. अनेक गोष्टीचा उहापोह या ठिकाणी झालेला आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, एका पक्षाचे स्टार प्रचारक, परंतु ते या जिल्ह्यामध्येच अडकून बसले, त्यांना राज्यामध्ये जाता आलं नाही. आता त्यांच्या राज्य पातळीवरच्या नेतृत्वाचा निर्णय त्यांच्या पक्षाने काय घ्यायचा तो घ्यावा, परंतु ही नामुष्की 50 वर्षाच्या राजकारणाच्या पार्श्वभूमी असणाऱ्या नेत्यांना का करावी लागते हे कळत नाही. आणि म्हणून हा विजय हा आम्ही संयमानं पचवणार आहे, परंतु पराभव पचवण्याची सुद्धा ताकद समोरच्याला मिळावी. सामान्य माणसाला त्रास दिल्यानंतर काय होतं ह्याचं प्रत्यंतर या निवडणुकीच्या निकालामध्ये आपण पाहिलेलं आहे. सामान्य माणूस हा झुकत नाही. जनदांडगे एखाद्या वेळेस तुमच्या दबावाला झुकतील, परंतु सामान्य माणूस हा झुकत नाही. हा या निकालाचा खरं तर निकालामधून परिपाठ आहे आणि म्हणून विजय हा आमचा निश्चित आहे. आम्ही तो आनंदोत्सव साजरा करणार आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. उमेदवारापेक्षा जास्त उमेदवार 16 आणि एक 17वा नोटा, त्याच्यापेक्षा जास्त उमेदवार असेल तर दोन मशीन लावल्या जातात. या मतदारसंघामध्ये दोन ईव्हीएमच्या मशीन होत्या, त्याच्यावरती उमेदवाराची नावं होती, परंतु योगायोग पहिल्या मशीनवरती आमच्या उमेदवाराचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस 2 नंबरला आणि दुसऱ्याही ईव्हीएम वरती 2 नंबरलाच जर तिथं पिपाणीचं चिन्ह येत असेल आणि त्या उमेदवाराला जिल्हा ओळखत नसताना त्याला 44,500 मतं पडणे, ही मतं आमच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाची मतं गेलेली आहेत असा आमचा स्पष्टपणे दावा आहे. आणि आमचा विजय हा त्याच्यामध्ये असणाऱ्या मताची बेरीज करूनच आहे हे मी या ठिकाणी जाहीरपणाने सांगतो. हा प्रशासनाने केलेला योगायोग आहे का काही त्यातनं आणखीन काही वेगळं आहे याच्या बाबतीमध्ये मी भाष्य करणार नाही, परंतु काल मतमोजणीला प्रशासनाकडून अत्यंत योग्य पद्धतीनं आणि अत्यंत काटेकोरपणे नियमाचं आणि सर्व गोष्टीचं पालन केलं गेलं, त्याबद्दल प्रशासनाचं सुद्धा मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी सेलिब्रेट करणार आहोत आम्ही आणि तो नगर जिल्ह्याला मान मिळालेला आहे. 10 तारखेला, 10 जूनला म्हणजे बरोबर 5 दिवसांनी संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद या जिल्ह्यामध्ये एकवटेल आणि एक मोठा मेळावा वर्धापन दिनाचा इथं साजरा होईल.
शरद पवार साहेब पण येणार.
पवार साहेबांसह सर्व नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसचे उपस्थित राहतील. ठिकाण कळेल, सांगतो.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये.
HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.